अचलपूर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करत तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. या निवडणुकीत पारदर्शकता राहिलेली नाही असे सांगत त्यांनी अचलपूर मतदारसंघात तब्बल दहा हजार मते गायब झाल्याचा धक्कादायक दावा केला आहे. कडू म्हणाले, माझे मत मला भेटले हे दाखवण्यासाठी व्यवस्था या निवडणुकीत नाही. ईव्हीएम मशीनसोबत व्हीव्हीपॅट असायला हवं होतं, जेणेकरून मतदाराला आपलं मत कुणाला गेलं हे दिसलं असतं, पण आता तेच कळणार नाही. त्यामुळे ही निवडणूक पूर्णपणे संदिग्ध आणि भ्रम निर्माण करणारी ठरली आहे. त्यांनी पुढे आरोप केला की शहरातील निवडणुका आधी घेतल्या आणि ग्रामीण भागातील नंतर. या नियोजनातून भाजपाला थेट फायदा होईल, कारण शहरातील निकालांचा परिणाम ग्रामीण भागावर होतो. हे एक ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. कडू यांनी प्रशासन आणि निवडणूक आयोगे प्रशासन आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करत सांगितले की अचलपूरमध्ये मतदार याद्यातील त्रुटीमुळे हजारो लोक मतदानापासून वंचित राहिले आहे. लोकशाहीमध्ये पारदर्शकता सर्वात महत्त्वाची आहे, परंतु या निवडणुकीत ही हरवलेली आहे.
नाही, निवडणुकीमध्ये काही पारदर्शकता राहिलेली नाही. पहिली गोष्ट, माझं अचलपूरमध्ये दहा हजार नाव आत्ता वेळेवर कमी झालेले आहे. हे या सगळ्या घोळात हे निवडणुका होणं म्हणजे काही संभ्रम निर्माण करणारी आहे. मला असं वाटतं का हा घटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे. मतमाराचा जसा अधिकार आहे तसं माझं मत मला भेटलं का नाही भेटलं हा पण त्या मतदाराचा अधिकार आहे आणि निवडणूक आयोग ते मत देऊ दाखवू शकत नाही. माझं निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे का माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे, काय सिस्टीम आहे तुमच्या या ई व्ही एम मशीनमध्ये, ते दाखवली पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी काय आहे, काँग्रेस आघाडीची मागणी जरी बॅलेटची असेल तरी मी ई व्ही एमच म्हणणार आहे. ई व्ही एम मशीन असू द्या, पण जो व्ही व्ही पॅट येतो ना, तो जो काही दिसतं आम्हाला, तो आम्हाला नावागिवासहित आमच्या हाती आला पाहिजे, आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही पॅट क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे. म्हणजे काय होईल, ई व्ही एम मशीन पण राहील आणि व्ही व्ही पॅटच्या ह्याच्यावर जर वाटलं तर ते मोजता येईल. म्हणजे बॅलेटची गरज नाही, बॅलेट पेपरची गरज नाही. व्ही व्ही पॅट जो हाती येतं, म्हणजे माझं मत कुठं गेलं, काय होतं बॅलेटमध्ये, बॅलेट क्रमांक याचा नंबर राहायचा, नाव लिहायचं, मतदान क्रमांक राहायचा आणि सही राहायची. ती आता सिस्टीम संपवली. म्हणजे तुमचं मत हवेत आहे, तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं ही सिस्टीमच कोलॅप्स करून टाकली आणि इथंच बी जे पी जिंकलेली आहे. हे कटकारस्थान आहे, हे एक कटकारस्थान आहे. दुसरं, शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायच्या, अर्धे अधिक शहरं हिंदू मुस्लिमच्या नावावर निवडून येणार, त्याच्यात पुन्हा बी जे पीचा फायदा होईल आणि त्याचा परिणाम ग्रामीण भागावर होईल आणि तिथून पुन्हा एक विजयाचा वातावरण महाराष्ट्रात निर्माण कसं करता येईल, तर त्याचा एक व्यवस्थित, मला वाटतं इथे गेम बी जे पीनं व्यवस्थित केलेला दिसतं.